Audio Jungle.
तिडकेला निलंबित करण्यात आले नाही, तो अजून पण घरी बसून काम बघत आहे. त्यामुळे हसनाळ गावाची एकच मागणी आहे की आज तिडकेवर एफ I R दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
लेंडी लेंडी प्रकल्प अभियंत्याला आजच्या आज अटक झाली पाहिजे. त्याला असं सांगितलेला व्हिडिओ आमच्याकडे आहे की अं, गावात पाणी शिरतरी याला मी जिम्मेदार आहे, असा व्हिडिओ आज आम्हाला घटलेला आहे आणि तो व्हिडिओ आम्ही मीडिया समोर देणार आहोत. लेंडी प्रकल्प अभियंत्याचं करायचं काय? लेंडी प्रकल्प अभियंत्याचं करायचं काय? लेंडी प्रकल्प अभियंत्याचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय?
अटक करा, अटक करा,
कमान.
अटक करा, अटक करा. एक मिनिट. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुमचं गाव बुडवलं गेलंय, बुडलं नाही. हे निसर्गाची आपत्ती नाही, हे प्रशासनाची आणि सरकारची आपत्ती आहे. सरकारने तुम्हाला रात्री झोपेमध्ये धोंडा घातलाय, झोपीमध्ये. हे सगळ्यात महत्वाचं. तुमचे शेत घरं बुडून तुम्हाला, तुमच्या लेकरा बाळाला, तुमच्या माई बापाला, बहिणीला रात्रीमध्ये मारून टाकण्याचा प्रयत्न झालाय. त्याच्यामुळे अटक करा, अटक करा,
तिडकेला अटक करा.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.